संत निरंकारी मंडळाच्या वतीने 201 वृक्षांची लागवड केली. नंदुरबार जिल्ह्यात जंगलचे प्रमाण कमी झाल्याने जंगल वाढीसाठी संत निरंकारी मंडळाकडून वृक्षारोपणाचे उपक्रम. वृक्षारोपण करून झाड कसे जगतील याचे देखील संगोपन केलं जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात जंगलाचे प्रमाणात घट होत असल्याने पर्यावरण संतुलन राखावा यासाठी संत निरंकारी मंडळाच्या वतीने 201 वृक्षांची लागवड करण्यात आली. नंदुरबार तालुक्यातील भागसरी गावात 201 वृक्षांची लागवड केली. कोरोना काळात ऑक्सिजनचे महत्त्व सर्वांना कळालं, त्यामुळे जंगल असणं गरजेचं झालं आहे. त्यामुळे संत निरंकारी मंडळातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. संत निरंकारी मंडळ गेल्या अनेक वर्षापासून वृक्षारोपण, रक्तदान, स्वच्छता मोहीम यासह अनेक उपक्रम राबवत असतात. विशेषतः वृक्षारोपणावर भर देत असून वृक्षारोपण केल्यानंतर वृक्ष कसे जगतील याचे देखील संवर्धन करत असतात. या वृक्षारोपणामुळे ग्रामीण भागात जंगलवाढीस मदत होणार आहे. त्यामुळे संत निरंकारी मंडळासारखे संस्थांनी वृक्षारोपण केलं तर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर जंगल वाढण्यास मदत होणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.